एकच मिशन। हम सब एक है। हम सब एक है। हम सब एक है।
हमारी ताकत हमारी ताकत हमारी ताकत हमारी ताकत हम सब हम सब सेवालाल महाराज की।
हमारा समाज। हमारा समाज। हमारा समाज। हमारा समाज। एक है। एक है। एकच मिशन। एकच मिशन। एकच मिशन।
लेके रहेंगे।
लेके रहेंगे।
लेके रहेंगे, लेके रहेंगे।
लेके रहेंगे।
सेवालाल महाराज लेंगे।
छीन के लेंगे, छीन के लेंगे।
नहीं देंगे तो छीन के लेंगे।
छीन के लेंगे, छीन के लेंगे।
नहीं देंगे तो छीन के लेंगे।
छीन के लेंगे, छीन के लेंगे। आरक्षण आमच्या हक्काचा। नाही कुणाच्या बापाचा। आरक्षण आमच्या हक्काचा। नाही कुणाच्या बापाचा। असं कसा देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही। अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही। एकच मिशन। एसटी आरक्षण। एकच मिशन। एसटी आरक्षण।
भारत माता की।
हम पहले भी ट्राइब थे,
आज भी ट्राइब है।
हम पहले भी ट्राइब थे,
आज भी ट्राइब है।
हम पहले भी ट्राइब थे,
आज भी ट्राइब है।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
अरे एकच मिशन।
अभी तो अंगड़ाई है। आगे अभी तो अंगड़ाई है। आगे और लड़ाई है। आवाज दो। हम बंजारा है।
बंजारा आरक्षण कृती समितीची बैठक पार पडलेली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाज ST प्रवर्गामधून आरक्षण मिळवण्याची मागणी करतोय. नेमकं आजच्या बैठकीमध्ये काय नेमकं ठरलं आहे आणि काय समोरची रूपरेषा राहणार आहे, थोडक्यात?
मागील अनेक वर्षापासून हा जो समाज आहे हा शोषित आणि मागासलेला आहे आणि वारंवार अशी आमच्याकडनं निवेदने गेलेली आहेत, अशी मागणी झालेली आहे की हे जो मूळ निवासी आहे भारताचे, हे आदिवासी समाज आहे, या आदिवासी समाजाला शासनाने न्याय द्यावा आणि ST कॅटेगरीमध्ये त्याची इन्क्लूड करावं, त्याला त्याच्यामध्ये त्यांना ॲड करावं. पण आता या संदर्भात हैदराबाद गॅजेटरमध्ये जी मागणी झालेली आहे त्या गॅजेटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की बंजारा समाज हा मागासलेला तर आहेचच आणि आदिवासी आहे आणि याच आधारावर आमच्या बंजारा बांधवांना पण शासनाने आदिवासीचा आरक्षण द्यावं, हे अशी आमच्या पूर्ण समाजाकडनं आता तीव्र मागणी करण्यात येत आहे.
कशी रूपरेषा राहील?
परिचय.
नागपूर हा उपराजधानी शहर आहे आणि नागपूर शहरामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं निवासस्थान आहे. त्यामुळे नागपूरमधनं आवाज उठणं बंजारा समाजाचा हे खरोखरच बंजारा समाजासाठी अभिनय राहील. आणि आमची मागणी ही स्वातंत्र्यपूर्व वर्षापासून आहे. निजाम जिल्हा असताना आदिलाबाद त्या धर्तीवर आम्ही ही मागणी मागत आहे. आणि नांदेड जिल्हा हा त्या काळातसुद्धा STमध्ये होता. जेव्हा वेगळं झालं नांदेड जिल्हा, त्यावेळेस आम्हाला VJNTचा दर्जा देण्यात आला. त्या वेळेसपासून ही आमच्या बंजारा समाजाची मागणी आहे. आणि आता तर हे जे मुख्यमंत्री साहेबांनी मराठा समाजाला जी GR त्यांनी काढलेला आहे, त्या धर्तीवर आम्ही आमची मागणी रास्त आहे. आणि हे मागणी आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून आणि प्रत्येक खेड्यापासून ही मागणी आम्ही तीव्र करणार आहे. आणि बंजारा समाज आता जागा झालेला आहे आणि ही मागणी आमच्या पदरात पाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय नेमकं ठरलं आजच्या समितीमध्ये, काय आंदोलनाची रूपरेषा राहणार?
आजच्या समितीनुसार आज आम्ही 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्त आम्ही नागपूर येथे संविधान चौकात धरणा आंदोलन सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत करणार आहोत आणि त्याच्यानंतर एक मार्च काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत, असं आजच्या आमच्या या मीटिंगमध्ये ठरलं आहे. त्यामुळे सगळ्या या नागपूर शहरातील, नागपूर जिल्ह्यातील सगळ्या बंजारा बांधवाला आम्ही आवाहन केलेलं आहे की 17 सप्टेंबरला या धरणा आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद. जय सेवालाल.